नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 2 मे 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. मागच्या 2-3 दिवस मी बाहेर असल्यामुळे मला व्हिडिओ कालच्यासाठीचा व्हिडिओ करता आला नव्हता, तर त्यामुळे आपण डायरेक्टली काय करणार आहोत, उद्यासाठी आपण लेवल्स इथे दाखवलेले आहेत. तरीसुद्धा आज आपण चेक करूया की आज आपल्याला म्हणजे इथे बघू शकता की सोमवारच्या खूप मोठ्या तेजीनंतर आज आपल्याला गॅपअप ओपन झालं. ओपनिंग नंतर एक आणखीन मुवमेंट आली, त्यानंतर बराच वेळ आपल्याला इथे काय झालं, साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. वरच्या दिशेनं ब्रेकआउट येतोय असं वाटलं आणि मग एकदम सेलिंग आलं. तर हे अपेक्षित होतं, ज्या पद्धतीनं सोमवारी एवढी मोठी रॅली झाली होती त्यानंतर मंगळवारी गॅपअप ओपन होणं हे एक मोठी म्हणजे गॅपअप ओपन होणं हे सहज हे होतं, नॅचरल होतं. मात्र त्यानंतर आपल्याला लगेच सेलिंग न येता त्याच्यानंतर आपल्याला एक आणखीन थोडी मुवमेंट वरच्या दिशेनं झाली आणि मग प्रॉफिट बुकिंग आलं. तर त्यामुळे आज प्रॉफिट बुकिंग घेणं अगदी म्हणजे आपण असं म्हणू शकतो की नॉर्मल कंडिशन होती. तर हे झालं आपल्याला कशा पद्धतीनं आज मुवमेंट झाली. आता आपण काय करणार आहोत, गुरुवारसाठीचं हे विश्लेषण करणार आहोत, कारण 1 मे रोजी महाराष्ट्र दिन आहे आणि त्यामुळे आपल्याला सुट्टी आहे मार्केटला. तर आपण इथे बघू शकतो की इथे आपल्याला काय केलंय, हा हाय बनला होता आणि हा लो बनलाय. तर आता आपण जनरली एवढं मोठं जर मुवमेंटसाठी आपल्याला हे घेतलं, इम्पॉर्टंट लेवलसाठी ह्या गोष्टी घेतल्या तर काय होईल, खूप अंतर होईल. मग अशा वेळेला आपण काय करतो, स्विंग हाय आणि स्विंग लो शोधून काढण्याचा प्रयत्न करतो. आणि इथे आपल्या लक्षात आलं की हा जो स्विंग लो आहे, हा स्विंग लो आपल्याला कशासाठी उपयोग आहे, कारण एकदा इथनं ब्रेकआउट झाल्यानंतर बराच काळ मार्केट ह्या एरियामध्ये राहिलं होतं आणि त्यावेळेला ही जी किंमत आहे 22,700 याच्या वरच आपल्याला ट्रेड करताना दिसत होतं. तर त्यामुळे 22,700 ही आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण 22,575 घेतलेली आहे. आता तुम्हाला लक्षात येईल की आपण ह्या लेवल कशा पद्धतीनं घेतल्या आहेत. आता हे सेलिंग आलंय आणि जर समजा फ्लॅट ओपन झालं किंवा जनरली काय होतं अशा वेळेला गॅप अप सुद्धा ओपन होऊ शकतं. गॅप अप ओपन झालं आणि जर समजा खाली जात असेल तर 22,575ची लेवल जर पुन्हा ब्रेक झाली तर मात्र काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. 22,575च्या खाली जात असेल तर 22,525, 22,475 आणि खाली जात असताना 22,425 अशी तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. हे झालं जर इथे फ्लॅट किंवा थोडंसं गॅप अप ओपन होऊन खाली येत असेल. मात्र असं न होता थोडंसं जास्त गॅप अप ओपन झालं आणि वरच्या बाजूला जायला लागलं तर काय होईल, ज्यांनी ज्यांनी इथे सेलिंग केलेलं आहे तर त्यांनी आणि सेलिंगच्या पोझिशन होल्ड करून ठेवल्या आहेत. गॅप अप ओपन होऊन जर वर जायला लागलं आणि 22,700च्या वर पुन्हा टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मग मात्र ज्यांनी ज्यांनी इथे शॉर्ट पोझिशन ठेवल्यात त्या सगळ्यांना प्रॉफिट कमी व्हायला लागेल, लॉसेस व्हायला लागतील आणि अशा वेळेला काय होऊ शकतं, आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे 22,700च्या वर जर टिकलं तर मग आपल्याला 22,750, 22,800 आणि 22,850 ह्या लेवल निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर ह्या गोष्टी आपल्याला इथे लक्षात ठेवायच्या आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, जेव्हा अशी एखादी मोठी मुवमेंट होते त्यानंतर आपल्याला एक इनसाइड कॅन्डल, एक छोटी कॅन्डल आपल्याला डे कॅन्डल जर बघायला गेली तर अशा पद्धतीची एक बनलेली सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते, जी आपल्याला आजच्या दिवसाचा हाय किंवा लो न ब्रेक करता एक अशी कॅन्डल सुद्धा होऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला गुरुवारी कशा पद्धतीनं मुवमेंट होईल हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आता गुरुवारी निफ्टीची वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्यामुळे आपण त्या दृष्टीनं सुद्धा आता विचार करणार आहे. तर मी थोडंसं काय करतो, या लेवल्स थोडे ॲडजस्ट करून घेतो आणि आपण OI प्रोफाईलच्या साहाय्यानं, OI डेटाच्या साहाय्यानं चेक करायचा प्रयत्न करूया की कुठे कुठे आपल्याला सपोर्ट आणि रेझिस्टन्स आहे. तुम्ही जर बघायला गेलात तर तुम्हाला इथे क्लिअर कट कळतंय की 23,000 ही जी लेवल आहे वरच्या बाजूला, इथे सर्वात मोठा रेझिस्टन्स आहे, बरोबर. आपण अजून त्याच्यापेक्षा खूप खाली आहोत, पण वर बघायला गेलं तर 23,000 ही सर्वात मोठी रेझिस्टन्स लेवल आहे. त्याच्या खाली कुठलं आहे, 22,800 ही सगळ्यात मोठी रेझिस्टन्स लेवल आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की वर जात असताना आपल्याला इथे लक्षात येईल की 22,700 ही सुद्धा चांगली मोठी रेझिस्टन्स लेवल आहे. म्हणजे जर इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं तर निदान ह्या 22,500, 22,600 म्हणजे अगदी 22,500चा सुद्धा विचार करू शकता. 22,500, 22,600, 22,700 ह्या ठिकाणी असणाऱ्या ज्या आपल्याला शॉर्ट पोझिशन दिसत आहेत, कॉल रायटिंग झालेलं दिसतंय, तर ते काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंगला येऊ शकतात आणि त्यामुळे आपल्याला आणखीन एक तेजी बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची. मग आता सपोर्ट कुठे आहे, सपोर्ट बघायला गेला तर तुम्हाला लक्षात येईल की सगळ्यात जास्त सपोर्ट हा 22,500ला आहे. तर 22,500ला तुम्हाला सगळ्यात मोठा सपोर्ट दिसतोय. 22,600ला सुद्धा सपोर्ट आहे, जरी आज आपल्याला 22,000च्या थोडंसं वर आपल्याला 22,600च्या आसपास जरी क्लोजिंग असलं तरी सुद्धा इथे 22,600ला एक चांगला सपोर्ट आहे. आपण इथे बघू शकतो 22,400ला पण सपोर्ट आहे. म्हणजे थोडक्यात तुमच्या लक्षात येईल की 22,400 ते 22,600 हा जो एरिया आहे हा आपल्याला निफ्टीसाठी सपोर्ट झोन आहे. आणि इथून वरचा एरिया जर तुम्ही बघितला तर आपल्याला लक्षात येईल हा रेझिस्टन्स झोन आहे. तर त्यामुळे ज्या दिशेनं मुवमेंट होईल, आता इथून वरच्या दिशेनं व्हायला लागली तर शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं, इथून खालच्या दिशेनं व्हायला लागली तर लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं, कारण ज्यांनी ज्यांनी इथे लॉंग पोझिशन केल्यात, पुट राईट केलेत, त्यांना मग लॉस व्हायला लागू शकतो, त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागू शकतं. आणि त्याच्यामुळे जर आपल्याला इथून खाली जायला लागलं तर हे लोक अनवाइंड करतील. मग आपल्याला काय होतंय, शॉर्ट कव्हरिंग होतंय का लॉंग अनवाइंडिंग होतंय हे बघणं आता गुरुवारच्या दिवशी इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे झालं आपल्याला ओव्हरऑल पोझिशननुसार काय दिसतंय. आता आपण थोडंसं जाऊया आणि चेक करूया चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये, म्हणजे आजच्या दिवसभरात काय झालं. ओपन इन म्हणजे चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये आपल्याला काय दिसतं, आज काय घडलं. तर आज तुम्ही बघू शकता, आज तुमच्या लक्षात येईल की हे सेलिंग झाल्यामुळे शेवटी आपल्याला इथे खूप वरच्या बाजूला सगळं आपल्याला इथे म्हणजे शॉर्ट पोझिशन्स क्रिएट झालेल्या दिसू शकतील किंवा मंदीच्या पोझिशन तयार झालेल्या दिसू शकतील. आणि ह्याचं कारण हे आपल्याला दुपारच्या सत्रात आलेलं सेलिंग आहे. त्या तुलनेत तुम्हाला इथे लक्षात येईल खालच्या बाजूला जर बघितलं तर तेजीच्या पोझिशन तेवढ्या बनलेल्या आपल्याला दिसत नाही आहेत, ज्या प्रमाणात आपल्याला इथे मंदीच्या पोझिशन दिसत आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर ह्या साईडला तुम्हाला मिक्स रिॲक्शन दिसणार आहेत, म्हणजे तुम्हाला इथे शॉर्ट कव्हरिंग झालेलं पण दिसणार, लॉंग अनवाइंडिंग झालेलं पण दिसणार. याचं कारण आज गॅप अप ओपन झाल्यानंतर पहिल्यांदा थोडीशी तेजी आपल्याला बघायला मिळाली होती, तर त्याच्यामुळे शॉर्ट कव्हरिंग झालं आणि त्याच्यानंतर शेवटी आपल्याला थोडी मंदी पण झाली, म्हणजे लॉंग अनवाइंडिंग पण झालं. त्यामुळे तुम्हाला इथे रेड कलर आणि ग्रीन कलर दोन्हीचे आपल्याला स्तंभ निगेटिव्ह साईडला सुद्धा बघायला मिळत आहेत. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण विश्लेषण करतोय बँक निफ्टीचं. बँक निफ्टीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न करतो की बँक निफ्टीमध्ये सुद्धा आज आपल्याला गॅप अप ओपन झालं होतं. ओपनिंग नंतर थोडंसं आपल्याला सेलिंग आलं. इथे बघू शकता की ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग आलं. आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया असतो तो सपोर्ट एरिया असतो, त्यामुळे सेलिंग आलं तरी इथे सपोर्ट घेतला, वर गेलं, पुन्हा हळूहळू हळूहळू खाली येते असं दाखवलं आणि पुन्हा एक बाउन्स आला. तर त्याच्यामुळे काय झालं, कालची तेजी आजची ही प्राइस ॲक्शन, त्याच्यामुळे काय झालं होतं, खूप मोठी तेजी ऑलरेडी झालेली होती. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर काल आणि आज मिळून जवळजवळ 1,500 पॉईंटच्या आसपास आपल्याला तेजी झाली होती, त्याच्यामुळे एक प्रॉफिट बुकिंग तर येणारच होतं आणि ते आपल्याला आज दुपारच्या सत्रामध्ये शेवटच्या तासाभरामध्ये बघायला मिळालं. हे अगदी नॅचरल असतं, जेव्हा वन वे एवढी मुवमेंट होते तेव्हा त्याच्यानंतर एकदा आपल्याला रिट्रेसमेंट सुद्धा बघायला मिळते. तर हे झालं कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत उद्या काय होऊ शकतं. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे चार्टवर सर्व लेवल्स आणि टार्गेट लेवल्स वगैरे काढलेले आहेत ते दाखवायला सुरुवात करतो. इथे सुद्धा तेच झालंय, ही वरची लेवल घेतली असती तर खूप अंतर झालं असतं, तर ह्या दोघांमध्ये आपल्याला एवढं अंतर नको होतं, म्हणून आपण काय केलं, पूर्वीची जी आपल्याला एक इथे स्विंग हाय होता ती लेवल इथे घेतलेली आहे. ती कोणती लेवल आहे, 49,675 आहे. त्यामुळे 49,675 ही आपली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, 49,250 ही आपली खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण 49,461च्या आसपास इथे सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. तुम्ही ती आरामात इथे चेक करून काढू शकता, बरोबर 50%ला काढायची आहे. आता जर समजा इथे ह्या एरियामध्ये म्हणजे फ्लॅट ओपन झालं आणि जर समजा खाली जात असेल आणि 49,250च्या खाली टिकायला लागलं तर मग 49,150, 49,050 आणि मग शेवटी आपल्याला 48,950 अशी तीन टार्गेट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. खाली ओपन होऊन जर वर जायला लागलं तर काय होईल, खालच्या बाजूला आपल्याला सपोर्ट स्ट्रॉंग होईल, वरच्या बाजूला रेझिस्टन्स स्ट्रॉंग आहेच, आणि जर पुन्हा वर जायला लागलं तर मग साईडवेज होऊ शकतं या एरियामध्ये. आणि मग दुपारच्या सत्रामध्ये रेंज ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल, खालच्या दिशेनं झाली तर खालच्या बाजूला, वरच्या दिशेनं झाली तर वरच्या बाजूला आपल्याला एक मोठी मुवमेंट पुन्हा बघायला मिळू शकते. तर हे झालं ह्या एरियामध्ये खालच्या भागात ओपन झालं, गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झालं तरी सुद्धा आपल्याला काय असतं, ह्या एरियामध्ये ओपन झालं तर काय होणार, ओपनिंग नंतर कोणत्या दिशेनं जातं हे इंटरेस्टिंग असणार आहे. गॅप अप ओपन झालं, खूप ओपन झालं वरच्या बाजूला आणि जर पुन्हा खाली जात असेल तरी सुद्धा काय होईल, इथे सपोर्ट आपल्याला तयार होतोय, इथे रेझिस्टन्स तयार होतोय, आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला बँक निफ्टीमध्ये मिळू शकते. तेच जर समजा वरच्या बाजूला ओपन झालं आणि इथून वर जायला लागलं आणि 49,675ची लेवल वरच्या दिशेनं ब्रेक केली तर मग आपण 49,775, 49,875 आणि 49,975 म्हणजे साधारण आज जिथे हाय बनवला होता त्या एरियापर्यंत मग आपण बँक निफ्टीमध्ये किंमत जाताना बघू शकतो. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्या इंडेक्सचं मी तुम्हाला चार्ट दाखवतोय.
तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल बघता येऊ शकतात. आता इथे मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन केला आहे, तर फिन निफ्टीमध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल आता स्क्रीनवर दिसत आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचा तुम्ही काय करू शकता, एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. तर हे झालं फिन निफ्टीचा चार्ट. आता आपण आणखीन पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट बघायला सुरुवात करूया. तर इथे मी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट ओपन केलाय. थोडंसं इथे पण झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊया आणि मग तुम्हाला इथे चार्टचं काय करू शकता, तुम्ही पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, तर इथे मी काय केलं, चार्ट आता तुम्हाला स्क्रीनवर ॲडजस्ट होईल अशा पद्धतीनं दाखवलेला आहे. याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल दोन्ही बाजूच्या तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन निफ्टी आणि बँक निफ्टी प्रमाणेच ह्याचं सुद्धा विश्लेषण करू शकता. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि काही स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे आणि त्याच्यानंतर मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेत, तर ते स्टॉक मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. तर त्याच्यामुळे आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा हे स्टॉक शोधून काढूया कोणकोणते घेतलेले आहेत. तर इथे मी तुमच्यासाठी 4 स्टॉक घेतले. त्यातला पहिला स्टॉक जो आहे हा आहे REC limited. REC ही सरकारी कंपनी आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की इथे कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट झाली आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्याला इथे एक W pattern झाल्यासारखा दिसतोय, म्हणजे इथपर्यंत सेलिंग झालं, त्यानंतर पुन्हा एक बाउन्स आला, पुन्हा इथपर्यंत सेलिंग झालं आणि आता आपल्याला बाउन्स येतोय. हा W pattern आहे आणि आज त्या W पॅटर्नचा आपल्याला 480-85च्या आसपास जो हाय होता, म्हणजे मिडल लाईनचा हाय होता, तो आपण ब्रेक केला आणि आता वरच्या दिशेनं जाताना या स्टॉकमध्ये बघायला मिळते आपल्याला किंमत. तर आता काय होऊ शकतं, इथून वर जात असताना हा जो पूर्वीचा एक हाय बनलेला होता 524च्या आसपास, म्हणजे अजून 17 रुपये वर जायला स्कोप शिल्लक आहे या स्टॉकमध्ये. 500 रुपयाच्या स्टॉकमध्ये जर 17 रुपयाची हे दिसत असेल तर 3% वगैरे अजून वर जायला आपल्याला इथे सहज शक्य दिसतंय. पण अर्थात एवढी मोठी मुवमेंट आज झाल्यामुळे लगेचच उद्या वर जाऊन ओपन होईल आणि आपल्याला हे टार्गेट मिळेल असं काही सांगता येत नाही. तर त्यामुळे 2 तारखेला आपल्याला हे बघायचं आहे की गॅप अप ओपन होतंय का आणि ओपन झाल्यानंतर ह्याला टच करतंय का, तर ह्याला टच करून थोडं प्रॉफिट बुकिंग जसं आज निफ्टी बँक निफ्टीमध्ये आलं तशा पद्धतीचं इथे सुद्धा येऊ शकतं. मात्र आणि त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं तर इथे सुद्धा आपल्याला एन पॅटर्न होईल, डब्ल्यू पॅटर्न होईल आणि मग त्याची टार्गेट्स आपल्याला नंतरच्या काळामध्ये बघायला मिळू शकतात. तर हे झालं REC limited या स्टॉकविषयी. आता पुढे जाऊया. पुढच्या स्टॉकचं नाव आहे ज्युबिलियंट फूडवर्क्स. ज्युबिलियंट फूडवर्क्समध्ये आपल्याला इथे सुद्धा मागच्या अनेक दिवसांची एक इम्पॉर्टंट लेवल आपल्याला दिसते, 468 469च्या आसपास ही लेवल आहे. तर ही लेवल जर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या स्टॉकनं ब्रेक केली, 469ची लेवल आहे, जर आपण ब्रेक केली आणि याच्यावर टिकत असू तर काय होऊ शकतं, इथे सुद्धा तुम्हाला एक डब्ल्यू पॅटर्न आणि अतिशय चांगला डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळू शकतो. तर असा डब्ल्यू पॅटर्न तयार होतोय आणि 469च्या वर जात असेल तर मग हळूहळू आपल्याला काय होऊ शकतं, 520 रुपयाचं हे जे टार्गेट आहे हे आपल्यासाठी ओपन होऊ शकतं. तर त्याच्यासाठी या डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट येणं आवश्यक आहे. गुरुवारी जर आपल्याला ब्रेकआउट आला तर येणाऱ्या काळामध्ये आपण वर जात जात 520 रुपयापर्यंत या स्टॉकमध्ये किंमत वर गेलेली बघू शकतो. दोन्ही शक्यता असतात. एक काय होईल, आपल्याला इथनं ब्रेकआउट येईल, ब्रेकआउट आला तर त्या पद्धतीनं टार्गेट येईल, किंवा दुसरं असतं ब्रेकआउट फेल होईल, तसं झालं तर आपल्याला त्यानुसार विचार करायचा आहे. तर ह्या पद्धतीनं मी तुम्हाला इथे हा स्टॉक सांगितला. स्टॉकचं नाव आहे ज्युबिलियंट फूडवर्क. तिसरा स्टॉक आहे, हा स्टॉक मी काही दिवसापूर्वी तुम्हाला ब्रेकआउट स्टॉक म्हणून दिलेला होता. आपण इथे बघू शकता की साधारणपणे अगदी 4-5 दिवसापूर्वीच म्हणजे Trading डेज पूर्वी मी इथे 23 एप्रिलला जो व्हिडिओ केला होता 24 तारखेचा, त्याच्यामध्ये हा स्टॉक मी सांगितलेला होता. या स्टॉकचं नाव आहे Aditya Birla Capital, AB Capital अशा नावाचा हा स्टॉक आहे. आणि मी तुम्हाला त्यावेळेला अगदी व्यवस्थित कारणं देऊन आणि तुम्हाला चार्ट दाखवून सांगितलेलं होतं की इथनं आता ब्रेकआउट येतोय, हा स्टॉक आता हळूहळू वाढत वाढत 255 रुपयाचा जो प्रिव्हियस हाय आहे तिथपर्यंत जाऊ शकतो इथे. आणि मी ह्याच्यामध्ये लॉंग टर्मसाठी सुद्धा Investment करणार आहे, कारण हा स्टॉकमध्ये 255 हे अगदी इमिजिएट टार्गेट आहे असं म्हणू शकतो आपण, पण येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये आणखीन चांगला स्कोप आपल्याला वाटतोय. तर त्यामुळे हा ब्रेकआउट आल्यानंतर तो स्टॉक सांगितला होता. तुम्ही बघू शकता की मी जेव्हापासून हा स्टॉक तुम्हाला सांगितला होता त्यानंतर ह्या स्टॉकनं जवळजवळ 11-12% आपल्याला तेजी करून दाखवलेली आहे. लक्षात घ्या. आता काय होतंय, एवढी तेजी झाल्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग अपेक्षितच असतं. आपण नेहमी म्हणतो ब्रेकआउट आल्या येणं ही पहिली लेवल असते, त्यानंतर हाय बनणं ही दुसरी लेवल असते आणि त्यानंतर लेवल टेस्टिंगला खाली येणं ही तिसरी लेवल असते. आणि ह्याच्यानंतर मग कोणती प्राइस ॲक्शन बनणार आहे त्यानुसार मग पुढच्या सर्व गणितं अवलंबून असतात. आता आपल्याकडे काय झालंय, ब्रेकआउट तर झालाय, त्यानंतर हाय तर बनलाय, आता आपण खाली येतोय आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ आपल्याला इथे बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न दिसतोय. एक्झॅक्टली बघितलं तर नाहीये, पण दिसायला आपल्याला बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न दिसतोय. तर त्याच्यामुळे जर हा जो 2 दिवसाचा लो आहे सोमवार आणि मंगळवारचा मिळून, तो जर येणाऱ्या काळामध्ये जर तुटला तर ह्याच्यामध्ये आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. अर्थात ही लेवल टेस्टिंग सारखी खाली येणार आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला वर जाताना बघायला मिळू शकतो. तर स्टॉकचं नाव आहे Aditya Birla Capital, AB Capital या नावानं हा स्टॉक प्रसिद्ध आहे. आपण पुढे जाऊया आणि शेवटचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन अर्थात IOC. IOC मध्ये जर तुम्ही बारकाईनं बघत असाल तर तुम्हाला इथे लक्षात आलं असेल की इथे बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न अगदी परफेक्टली बनलेला आहे आणि ह्या बेअरिश एनगल्फिंग पॅटर्नमध्ये आपण इथे एक लाईन काढूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. साधारण ह्या लेवलच्या आसपास एक रेझिस्टन्स होता. तुम्ही इथे बघू शकता की पूर्वी काय झालं होतं, इथून वर गेलं रेझिस्टन्स घेऊन खाली आलं, इथून सुद्धा वर गेलं रेझिस्टन्स घेऊन खाली आलं, वर गेलं खाली, अशा पद्धतीने हा लेवल आपल्याला इथे रेझिस्टन्स म्हणून काम करते आहे. 178 रुपयाच्या आसपास रेझिस्टन्सची लेवल आहे. तर त्यामुळे आपल्याला इथे काय झालं, आता एक बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला आहे, म्हणजे आजच्या कॅन्डलनं कालच्या कॅन्डलला पूर्ण कव्हर केलेलं आहे. त्यामुळे जर हा लो ब्रेक झाला येणाऱ्या काळामध्ये तर हे सेलिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं. सगळ्यात पहिलं टार्गेट जे आहे हे तुम्हाला 162 रुपयाच्या आसपास दिसू शकतं. त्याच्यानंतरचं पुढचं टार्गेट 155 रुपयाच्या आसपास, मग हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन अर्थात IOC. हे झालं 4 इंडेक्स सोबत 4 स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा. त्याचसोबत हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.